आम्हाला सकाळी आदेश झाला.
हो हो हो.
सकाळी साडेचारच्या दरम्यान एक नागरिक राऊत म्हणून आहेत शिरगावचे, त्यांनी प्रत्यक्ष येऊन अग्निशमन दलात कंट्रोल रूमला आमच्या कंट्रोल रूमला माहिती दिली की खर मानकिवली एम I D सीमध्ये ब्लास्ट झालेला आहे आणि आग लागलेली आहे. त्यामुळे माझी जी रात्रपाळीची टीम आहे ती संपूर्ण या ठिकाणी तात्काळ दोन मिनिटामध्ये दाखल झाली. पाठोपाठ आम्ही या ठिकाणी जसं पोहोचलो तर बघतो की पाठीमागे आपण बघतो रिॲक्टर आणि रिॲक्टरला लागून जे रिसिवर असतं, म्हणजे हा एक केमिकल प्लांट आहे जे औषधींसाठी लागणारं प्रॉडक्ट या ठिकाणी ते आयो बेन्झिन नावाचं बनवतात असं प्राथमिकरित्या समजलेलं आहे. आणि सडनली त्यामध्ये ब्लास्ट होऊन त्या ठिकाणी आगसुद्धा लागलेली होती भीषण प्रमाणामध्ये. कारण पाठीमागे आपण जे बघतो प्लास्टिकचे ड्रम आहेत दोन दोनशे लिटरचे, त्यामध्ये ज्वलनशील पदार्थ जे सॉल्वंट म्हणतो ना आपण, ते या ठिकाणी मिथेनॉल होतं आणि अतिज्वलनशील असल्यामुळे प्रचंड पेट घेतलेला होता. आणि दोन अडीच तासाच्या पूर्ण या ठिकाणी फोम वगैरे पावडर ए बी सीचा वापर करून फोम प्रचंड प्रमाणामध्ये वापरून सदरची आग आटोक्यात आणली. कंपनीमध्ये चार कामगार होते, ते बाहेर असल्यामुळे त्यांना कुठल्या प्रकारची दुखापत किंवा काही झालं नाही. परंतु प्रत्यक्षदर्शी आणि जे पाठीमागे गाव आहे खरवई गाव, तिकडून आता म्हणजे माजी नगरसेवक आणि समाजसेवक आहे त्यांनी येऊन सांगितलं आहे की बाबा त्या ठिकाणी त्या रिसिव्हरचा जो भाग आहे एक सौ अंदाजे शंभर एक किलो वजनाचा, तो तिथून उडून त्या ठिकाणी पडला चाळीमध्ये आणि तो एका व्यक्तीच्या फॅमिली म्हणजे कुटुंब झोपलेलं होतं, तर त्या महिलेच्या पाय म्हणजे तुकडाच झालेला आहे ॲक्च्युली. आपण फोटो मला आता त्यांनी फोटो दाखवला त्यावरून समजलं, तर पाय पूर्ण बाहेर निघाला अर्धा गुडघ्यापासून आणि दुसरा पायसुद्धा पूर्ण छेद पडला आहे. छोटी मुलगीसुद्धा त्यामध्ये जखमी झालेली आहे आणि त्यांचे जे आहेत पती त्या महिलेचे ते सुद्धा जखमी झालेले आहेत गंभीररित्या. असं एक प्राथमिक स्वरूपात आत्ता मला घटना कारण फायर विझवण्याचं काम आत्ताच संपलेलं आहे. तर त्या लोकांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे, दोघांना के एमला पाठवलेलं आहे आणि एका व्यक्तीला या ठिकाणी बदलापूरला सिव्हिलला आपल्या इकडे नेल्याचं समजलं.
सर, ही जी कंपनी त्या ठिकाणी काय अग्निशमन यंत्रणा होती तेव्हा काही सेफ्टी घेण्यात आली होती का?
हां, अग्निशमन यंत्रणा आता कसं पूर्ण आपण बघतोय की पूर्ण हे छतपासून तर सगळं उडालेलं आहे, या ठिकाणी काहीच नाही. पाठीमागे जे आपण बघतो जे रिसिवर आणि रिॲक्टरचा भाग आहे, जवळपास आठ दहा फुटाचा खड्डा जमिनीमधून उखडून ते बाहेर फेकल्या गेलेला आहे. त्यामुळे सर्व अस्ताव्यस्त झालेलं आहे. काही असं दोन चार सिलेंडर पडलेले या ठिकाणी दिसतात, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे.